कोल्हापूर जिल्ह्यातली चंदगडी भाषा UGCमध्ये आता अभ्यासक्रमासाठी समाविष्ट होते. चंदगडी भाषेची राष्ट्रीय पातळीवर एक प्रकारे दखल घेण्यात आली आहे आणि हा कोल्हापूरकरांकरता, प्रामुख्यानं चंदगडवासियांच्याकरता हा खूप मोठा कौतुकाचा आणि अभिमानाचा विषय. dr nandkumar more हे गेल्या अनेक वर्षांपासून या विषयात संशोधन करत होते आणि त्यांच्या संशोधनाची दखल आता UGCनं घेतली आहे. चंदगडी भाषेचं संवर्धन सुद्धा या निमित्तानं होणार आहे. चंदगडी भाषेवर कोकणी, kannada, portugeej आणि इंग्रजीचा प्रभाव राहिला आहे. यापूर्वी चंदगडी भाषेला बोली भाषा म्हणून राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. त्यामुळे चंदगड निवासातल्या चंदगडमध्ये राहणाऱ्यांच्याकरता आणि जे ही बोली वापरतात दैनंदिन जीवनात त्यांच्याकरता ही अतिशय महत्त्वाची बाब.